Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
टीका केली, नकली काँग्रेस, नकली राष्ट्रवादी आणि उरलेली आता काँग्रेस आहे, त्यामुळे कसं पाहता?
एका पक्षाचे दोन तुकडे करायचे आणि आपणच त्याला एकाला नकली म्हणायचं. ज्यांनी फोडाफोडी केली त्यांनीच त्यात कोण नकली आणि कोण असली खरं भारतीय जनतेला ठरवू दे, महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू दे कोण असली आणि कोण नकली आहे. महाराष्ट्रातील जनतेने याचा निकाल घेतलेला आहे, तो मताच्या पेटीत आपल्या सर्वांच्या समोर येईल.
अजित पवार बोलले की बारामतीमधनं पवारांनाच निवडून द्या, म्हणजे कुठेतरी शरद पवारांचा वारस म्हणून ते स्वतःना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात.
नवीन काही प्रश्न आहेत का तुम्हाला विचारायचे?
सुजय विखेंनी टीका केली, अमोल कोल्हे हे
सर, हिंदी बताइए.
हां हां
कायम घोड्यावरच असतात. सुजय विखेंनी टीका केली, अमोल कोल्हे कायम घोड्यावरच असतात, बैलगाडीच्या शर्यतीत घोड्यावरच पाहायला मिळाले.
हो, ती बैलगाडीची शर्यत, गाडा शर्यत त्यांनी पुन्हा सुरू करण्यासाठी लोकसभेत चांगली कामगिरी केली आणि त्यांनी वचन दिलेलं की जेव्हा बैलगाड्यांची शर्यत सुरू होईल त्यावेळी मी पहिल्यांदा घोडी हे आणि ती पद्धत आहे बैलगाडी शर्यती चालू करताना सुरुवातीला घोडीवर पुढं त्याचं सुरुवात करून देणे. त्यामुळं सुजय विखेंना ती पद्धत माहीत नसेल, त्यामुळे त्यांना बैलगाडा शर्यतीत ग्रामीण भागातला तरुण किती गुंतलेला आहे आणि किती प्रचंड मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतींचं वेड ग्रामीण भागात आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल, त्यातल्या पद्धती कदाचित माहीत नसेल.